वंचित म्हणजे जो प्रयोग केला होता महाराष्ट्रामध्ये आंबेडकरांसोबत, का तो थांबवला, काय झालं?
आता त्याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे, माझ्याकडे नाही आहे.
असं कसं, महाराष्ट्राचे तुम्ही नेते आहात.
मी मी
नाही, कारण लोकांना आवडला होता, म्हणजे असंही नव्हतं, मतंही मी असं नाही म्हणत की कोणी निवडून आलं, पण चांगली मतं पडली ते त्यावेळेसचं जे सगळे निकाल, म्हणजे मी स्पेसिफिकली पुणे त्यावेळेस कव्हर करत होते, तर चांगला लोकांचा प्रतिसाद.
बघा, मी स्पष्टपणे सांगायचं तर आम्ही बाळासाहेबांना हे सांगितलं होतं की पहिला इलेक्शन आहे, आपण एक्सपेरिमेंट करत आहे, आपण एक ही इलेक्शन के अंदर पूरी दुनिया बदल नहीं सकते है. आपण कमी सीट्स लढू, त्याच्यावर फोकस करू आणि काही सीट्स निवडून आल्यानंतर आपण नेक्स्ट इलेक्शनमध्ये लोकांनाही विश्वास बसेल, अजून लोक आपल्याला जोडतील करके असमें. पण त्यांचं विचार करण्याची पद्धत वेगळी होती. त्यांनी म्हटलं की नाही, माझे को पूरे वंचित घटकों को एक साथ इंसाफ दिलाना है करके उसमें. हाँ. आता ते इंसाफ दिलाने के चक्कर के अंदर, हाँ, ना हम घर के रहे ना घाट के रहे, मतलब ऐसी हालत हो गई है उसमें. आता परवा त्यांचा एक इंटरव्ह्यू मी ऐकलं होतं की दूध का जला भी छाछ फूक फूक कर पीता है. तर माझं उत्तर हे आहे की दूध जलाया किसने? हाँ, छाछ तो बाद में बनी है, दूध जलाया किसने, ये भी तो, इसका भी तो जवाब किसी ने देना चाहिए उसके अंदर. हम तो कहते हैं कि हमने दूध जलाया नहीं है.
पण संभाजीनगरमध्ये शहरात, जिल्ह्यामध्ये जे काही नेते झाले, कसं झाले, मग त्यांच्यामुळे हे शहर तेवढ्या वेगाने पुढे गेलं नाही, काय त्याची कारणं आहेत?
दारू. हो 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 हो, खरी गोष्ट आहे. एक पाणीच्या प्रश्नाच्या संदर्भात बोलतो.
मी पुढे तोच प्रश्न विचारणार होते, पाण्यावरच येणार ते.
प्रश्न विचार होता ना, ते लिंक्ड आहे, ते सगळे आमचे नेत्याशी लिंक्ड आहे. पाणी जे आहे ना, 700 कोटी रुपयाची स्कीम होती 2018ला.
हम्म. हम्म.
आता आज काय आहे? 2025.
राईट.
हं, कितीपर्यंत गेलेली आहे स्कीम? 3200 कोटी. 700 कोटीची स्कीम 3200 कोटीपर्यंत गेलेली आहे. स्कीम पूर्ण झाली का? नाही झाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.